संत झाल्याबरोबर गोरोबा काकाचा विवाहही जमला आता वेळेअभावी. आणि गोरोबा काकाला पत्नी मिळाली संती नावाची. काय नाव होतं पत्नीचं? संती. कारण हे कोण होते? संत, म्हणून त्यांची बायको संती. संती नाव होतं कुणाचं? गोरोबा काकाच्या पत्नीचं. आणि महाराज विवाह झाला गोरोबा काकाचा, आनंदामध्ये प्रपंच चालू झाला त्यांचा. आणि प्रपंच होत असताना घडला असं, एक दिवस संती पाण्याला निघाली. कुठं? पाण्याला निघाली. आणि निघत असताना काय झालं माहितीये का? गोरोबा काकाचा धंदा चालू होता. कशाचा? चिखल तोडायचा धंदा चालू होता, मडके घडवायचे धंदा चालू होता गोरोबा काकाचा. कारण हे आज मी ते तुम्हाला आजच्या कीर्तनात हेच पाहिजे नाही का, ज्याच्या निमित्ताने जो कार्यक्रम आहे तेच झालं पाहिजे, है का नाही? मग घडलं असं, गोरोबा काकाचं काम चालू होतं आणि काम चालू असताना प्रपंच चाललेला होता, वाढवत होता आणि त्यांना प्रपंचामधून एक मुलगा झालेला होता. कोणाला? गोरोबा काकाला. आणि त्या मुलाचं नाव होतं मकरेंद. काय नाव होतं? मकरेंद मुलाचं नाव होतं. महाराज आईने विचार केला, म्हणजे गोरोबा काकाच्या पत्नीने संतीने विचार केला, पाण्याला जायचंय, मग मुलाला कुठं ठेवायचं? काकाकडे देऊ म्हणल्या, पप्पाकडे देऊ त्यांच्या. आणि मग घडलं असं, ऐका ना, हाका मारली, ओ मालक पाण्याला चालले, एवढा मुलगा सांभाळा. पण महाराज गोरोबा काकाची दशा म्हणजे देहेची विधेयी भोगू दशा अशी अवस्था झालेली गोरोबा काकाची. दंग होते महाराज. कशामध्ये? भजनात. हा भजन चालू होतं महाराज. कोणाचं? गोरोबा काकाचं. एवढे दंग झालेले होते भजनामध्ये. विठ्ठल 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 असं भजन चालू होतं गोरोबा काकाचं. विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 माझा.
सर्वांनी टाळी वाजवायची एक साथ, सर्वांनी टाळी. हा,
मी विठ्ठलाचा.
सर्वांनी टाळी वाजवा एक साथ. अरे गोरोबा काकाच्या भजनामध्ये आपल्याला दंग व्हायचे. तुका म्हणे भजन प्रमाण काय थोरपण जाळायचे. हा विठ्ठल माझा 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 माझा
माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा
हो, क्या बात है.
विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.
हो.
विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा, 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 विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा, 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 माझा,
विठ्ठल माझा, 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 विठ्ठल माझा, विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा, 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 विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.
मी विठ्ठलाचा. भजन चालू होतं महाराज. कुणाचं? गोरोबा काकाचं भजन चालू होतं. अरे जसं आपण आता दंग झालो ना भगवान पंढरीश पांडुरंग परमात्म्याच्या भजनामध्ये, तसे माझे गोरोबा काका दंग झाले होते भजनामध्ये. काही कळत नव्हतं काय चालू आहे, कोण आवाज देते, काही कळत नव्हतं महाराज.
लागली सियास मजला गोडी अभंगाची, लागली सियास मजला गोडी अभंगाची.
वा रामेश्वर महाराज.
कृपा त्या पांडुरंगाची, कृपा त्या पांडुरंगाची, कृपा त्या पांडुरंगाची.
लागलीची आस मला गोडी अभंगाची, लागलीची आस मला गोडी अभंगाची, कृपा त्या पांडुरंगाची, कृपा त्या पांडुरंगाची.
पांडुरंग पांडुरंग वासुदेव हरी, जय जय वासुदेव हरी, जय जय पांडुरंग हरी.
जय पांडुरंग हरी, जय जय वासुदेव हरी.
जय जय पांडुरंग हरी, जय जय वासुदेव हरी.
जय जय पांडुरंग हरी, जय जय वासुदेव हरी.
कृपा त्या पांडुरंग.
अरे एकदा त्या पंढरीशी पांडुरंग परमात्म्याची कृपा झाली ना जीवनामध्ये,
पांडुरंगाची कृपा.
त्या पांडुरंगा.
कृपा त्या पांडुरंगाची, कृपा त्या पांडुरंगाची,
कृपा त्या पांडुरंगाची.
एवढी आस लागली होती पंढरीशी पांडुरंग परमात्म्याची. कोणाला? गोरोबा काकाला. आणि एवढी कृपा झाली महाराज गोरोबा काकावर पंढरीशी पांडुरंग परमात्म्याची, काहीच कळत नव्हतं काय चालू म्हणून. घडलं असं, ऐका ना, घडलं असं, संतीने मुलाला ठेवलं आणि पाण्याला निघून गेली. गोरोबा काका त्यांच्या कामामध्ये दंग होते, भजनामध्ये दंग होते. आणि मुलाने काकाकडं पाहिलं आणि पाहिल्याबरोबर आता गोरोबा काकाचं काम चालू होतं, भजनामध्ये दंग होते, खाली चिखल तोडायचं काम चालू होतं गोरोबा काकाचं. आणि महाराज हे सर्व चित्र त्या पोराला भावलं. लहानपणी एखाद्या मुलाला एखादं चित्र कसं भावतं घरामध्ये नवीन असल्यावर, तसं चित्र भावलं. आणि ते मुलगा रांगत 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 कुठपर्यंत गेला? त्या गोरोबा काकांच्या त्या चिखलापर्यंत गेला. आणि गेल्याच्या नंतर घडलं असं, काकाचं भजन चालू होतं, मुलगा आला हे बी काकाला कल्पना नव्हती. मुलगा गेला, गेल्याच्या नंतर त्या चिखलामध्ये सुद्धा मुलगा गेला. गेल्याच्या नंतर मुलगा त्या चिखलामध्ये गेल्याच्या नंतर आरडू लागला, ओरडू लागला, पण काकाला काहीच कळत नव्हतं महाराज.
नाही देह शुद्धी मूल तुडविले, नाही देह शुद्धी मूल तुडविले,
वा वा. क्या बात है महाराज. अरे देहावर नव्हते काका
शुद्धी मूल
आणि मुलगा रांगत रांगत समोर आलेला होता.
बुद्धी
काकाचं भजन चालू असताना
देह शुद्धी मूल तुडविले, नाही देह शुद्धी मूल तुडविले.
आणि घडलं असं, ऐका ना, मुलगा गेला, शुद्धीवर नव्हते काका, भजनामध्ये दंग होते, मुलगा समोर गेला आणि गेल्याबरोबर घडला प्रकार, काकांनी
नाही ते
चिखली मिळाले
चिखलामध्ये
रक्त मांस, चिखली मिळाले रक्त मांस, नवलाची गोष्ट ऐक सखळबाई, नवलाची गोष्ट ऐका सखय बाई.
चिखली मिळाले, चिखली मिळाले, चिखली मिळाले, चिखली मिळाले, चिखली मिळाले, रक्त मांस चिखली मिळाले.
वा वा.
पेटून उठला बन बाजार.
वा रामेश्वर महाराज.
लागली तिन्ही जगाला आग, लागली तिन्ही जगाला आग, नशी आसरा कंठ दाटला हे माय बापा.
जसं एखादा वणवा पेटावा अशी परिस्थिती घरामध्ये निर्माण झालेली होती.
माय बापा.
अरे मुलगा गेलेला होता, मुलगा खाली तुडलाय, रक्त मांस एकत्रित झालंय. ह्याच्या हे झालेलं सुद्धा गोरोबा काकाला माहित नव्हतं. आणि घडलं असं, ऐका ना, जसं वणवा पेटावा, आग लागावी एखाद्या घराला, तसं वातावरण निर्माण झालेलं. आणि पाहिलं, पाण्याला गेलेली संती, संती पाणी घेऊन आली होती. आणि आल्याच्या नंतर पाहिलं आणि पाहिल्याबरोबर आवाज दिला, महाराज, अहो बाळ कुठे बाळ? काही कळत नव्हतं गोरोबा काकाला. बाळ कुठे, बाळाचं काय झालंय हे काकाला माहीत नव्हतं. पण घडलं असं, माय होती ती समोर आली, खाली पाहिलं तर सर्व रक्त दिसायला लागलं, मांस दिसायला लागलं आणि त्या चिखलामध्ये सर्व भेसळ झालेली होती. पाहिल्याबरोबर महाराज किंकाळी फोडली संतीने, महाराज अहो बाळ कुठे पहा, तुम्ही काय करायला लागले, भजन चालू तुमचं. आरडाल्याबरोबर महाराज तरी सुद्धा देहभानावर आले नाही महाराज. ज्या वेळेला संतीने पाहिलं आणि सांगितलं, ओ महाराज, अहो त्या विठ्याच्या नादाला लागून तुम्ही मुलाचं नुकसान केलंय, मुलगा मारला माझा एकुलता एक, असं का केलं?
आणि आता तिथं बऱ्याचशा अपशब्दाने पत्नी बोलली. कुणाला हो? गोरोबा काकाला. आणि अपशब्दाने बोलल्याबरोबर पांडुरंग परमात्म्याला बोलू लागली. त्यावेळेला गोरोबा काका म्हणले, हे बघ, अरे मला बोलशील मी ऐकून घेईल, पण माझ्या पांडुरंगाला जर बोलली ना तर पुन्हा सांगितलं नाही म्हणशील. त्यावेळेला पत्नी म्हणली, अहो त्या विठ्यामुळे तर झालंय सर्व, माझा एकुलता एक मुलगा गेला मातीमध्ये, काय करायचं? त्यावेळेला अपशब्दाने बोलत होती संती. त्यावेळेला गोरोबा काका गेले, हातामध्ये एक काठी घेतली आणि घेतल्याबरोबर हाणायला धावणार, तेवढ्यामध्ये सांगितलं, हे बघा माझ्या जर अंगाला स्पर्श करताल, मला जर हाणताल ना, तुम्हाला पांडुरंगाची शपथ. तशीच काठी खाली पडली आणि खाली पडल्याबरोबर घडलं असं, घडलं असं, काठी पडली आणि पडल्याबरोबर महाराज गोरोबा काकाने त्याग केला आणि त्या दिवसापासून पुन्हा संतीला स्पर्श केला नाही. आणि मग महाराज संती विवंचना करू लागली, महाराज असं का करताय, एकुलता एक मुलगा माझा गेलाय. आणि महाराज गोरोबा काका आता हात लावत नव्हते पत्नीला. बराचसा काळ निघून गेला आणि निघून गेले म्हणलं घडलं असं, विचार केला, एकुलता एक मुलगा होता तो गेला, मग आता काय करायचं, वंशाला दिवा नाही ना, मग काय करावं? म्हणून महाराज सणाच्या निमित्ताने संती गावाकडे गेली, आपल्या माहेराला गेली आणि आई वडिलाला विनंती केली. आई वडील म्हणले, एवढी खिन्न का ग संते, काय दुःख काय, सर्व इतिहास सांगितला. म्हणे असं असं झालं घडलं, महाराजांनी शपथ घेतली हात लावायचा नाही म्हणून. तेव्हापासून मग माझी विनंती आई तुला, काय कर, माझी बारकी बहीण आहे ना रामे नावाची, ती काय कर, देऊन टाक माझ्या मालकाला. आणि महाराज दिलं, त्यावेळेला लगेच देत होते. आता लग्नच होत नाहीत, पहिल्याचीच पंचायत, दुसऱ्याचं कायच काय. इथं झालेत समजा सर्वांचे झालेत ना, राहिले तर काय नाही, होऊन जाईन या वर्षी. आपलं कीर्तन झालं की पोराचं लग्न राहत नाही, काळजी करायचं नाही. चला, आणि घडलं असं ऐका ना, आता विवाह दुसरा ठरला आणि विवाह दुसरा ठरल्याच्या नंतर आता दुसरा पहिला विवाह आपण कसा करतो, हे थाटा माटात करतो का नाही महाराज? हा तोफान डिझेन ते सर्व थाट असतो. पण मग महाराज दुसरा विवाह कुठंतरी आपलं मंडपात, मंडप नाही मंदिर बिंदिर असा असतो का नाही? ते विवाह तुम्ही बघितले असतील ना लॉकडाऊन मध्ये. अहो लॉकडाऊन मध्ये तर काय विवाह झाले बाबा बाबा, बापाची गरज नाही, माईची गरज नाही, कधी कधी ब्राह्मण नव्हते काय काय लग्नाला. अहो उसात लग्न लागले, उसात. आम्ही सुद्धा लग्न लावले, म्या पठ्ठ्यानी लग्न लावले 5000 रुपये घेऊन. लॉकडाऊन मध्ये कामच नव्हतं, काय काय करायचं? हा, पैसे घेऊन लग्न लावले महाराज. अहो मायबापा नसताना सुद्धा लग्न झाले लॉकडाऊन मध्ये. मायबापा नसताना, मामा नसताना, मामी नसताना. आणि या लग्नामध्ये लय रुसात महाराज. लय लॉकडाऊन मध्ये चांगलं होतो, लय रुसान फुग्यान काय राहिलं नाही महाराज. काय लॉकडाऊन शिकवलं आपल्याला जीवन कसं जगायचं. लग्न झालं महाराज, आणि लग्न झाल्याबरोबर आता वाट लावायचा कार्यक्रम. आणि वाट लावलं, वाट लावत असताना आई वडील होते समोर आले आणि आल्याच्या नंतर सांगितलं, ओ जावाय बापू, आमची एवढीच विनंती, काय जशी पहिली मुलगी सांभाळली ना तशी दुसरी सांभाळा, तुम्हाला पांडुरंगाची. गोरोबा काका म्हणले, देवा तुझ्याच मनात नाही वाटत. आणि तसंच घडलं महाराज. आले आणि आल्याबरोबर आता तसंच सांभाळायचं ना, हात लावला नाही महाराज. एक दिवस प्रसंग घडला, दोघींनी ठरवलं आपणच हात टाकू अंगावर. एक दिवस घडलं असं, दोन्ही अंगावर हात दोन्ही पत्न्याचे, आणि घडलं असं, उठले गोरोबा काका आणि पाहतात, बापरे, अरे आपली शपथ मोडली. शपथीला सुद्धा एवढं प्राधान्य होतं त्यावेळेला. आता तर मिनटा मिनटाला शपथ घेतो आपण आणि मिनटा मिनटाला शपथ बदलते आपण, का नाही? त्यावेळेला शपथीला किंमत होती. माझ्या पांडुरंगाची शपथ मोडली म्हणून गोरोबा काकाने ते हात घेतले आणि महाराज दोन्ही हात कापून टाकले. दोन्ही हात नाही आता गोरोबा काकाला. धंदा करायचा कसा, व्यवसाय चालेल कसा? म्हणून महाराज पण नामचिंतन बंद ठेवलं, नामचिंतन चालूच होतं महाराज. कोणाचं? गोरोबा काकाचं. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. भजन चालू होतं गोरोबा काकाचं. एवढं भजन करायचे काका, किती का ती गोडी लागली होती माझ्या गोरोबा काकाला, गोडी होती, भजन चालू होतं. घडलं असं महाराज, दोन्ही हात कापले होते. काय? दोन्ही हात कापले आणि कापल्याच्या नंतर भगवान परमात्म्याने विचार केला, आता माझ्या गोरोबा काकाचा व्यवसाय कोण करेल? म्हणून घडलं असं, लक्ष द्या माझ्याकडे, घडलं असं, काय घडलं? गोरोबा काकाचं व्यवसाय बंद पडायला लागला, प्रपंच कसा चालवायचा आहे? म्हणून भगवान परमात्म्याने विचार केला की आता भगवान परमात्मा आवाज दिला भगवान परमात्म्याने, ए रुक्मिणी इकडे ये. म्हणे का हो? इकडे ये. ते गोल कुकू ना ते पुस. कशामुळं पुस? पुसलं महाराज गोल कुकू. आणि आता आडवं लाव म्हणले, आडवं. आणि आडवं कुंकू लावलं. कुणी? रुक्मिणी आई साहेबाने. महाराज भगवान परमात्मा कुंभार झाले, रुक्मिणी आई साहेब कुंभारीन मावशी झाल्या. आणि ऐका ना, गरुड होता तिथं, गरुड. गरुड म्हणला देवा कुठं चालले? म्हणले चालले वारीला. कुठं? गोरोबा काकाच्या घरी चाललो म्हणले. आणि म्हणले मग मी तुला यायचं का? म्हणले हो. मला कशाला इथं ठेवता? मग तुला यायचं तर म्हणले महत्वाचं पार्ट करावं लागल. म्हणले महत्वाचं म्हणजे? म्हणले गाढव व्हावं लागल. आणि मग महाराज गाढव झाले. कोण? गरुड झाले. आणि आले महाराज भगवान परमात्मे. भगवान परमात्मा घरी आले गोरोबा काकाच्या. आणि घरी आल्याच्या नंतर गावामध्ये आले. आल्याच्या नंतर विचारू लागले, ओ मला काम भेटेल का काम? ते म्हणले इथं कोणाकडे काम नाही, एक जणाची तरच काम भेटेल तुम्हाला. म्हणले कोणाची तर? जा म्हणले गोरोबा काकाच्या तिथं त्यांना धंदा करता येत नाही, त्यांचं काम बंद पडलंय म्हणले. आले महाराज. आल्याच्या नंतर कामही लागलं. आता वेळ कमी असल्यामुळे थोडं नाही का महाराजांची भारूड आपल्याला ऐकायचे. आणि मग घडलं असं, काम करू लागला भगवान परमात्मा. आणि काम केले, मडके घडवायचं काम करायला लागला भगवान परमात्मा. मडके घडत असताना, मडके घडत असताना घडलं असं, ऐका ना, ते मडके एवढे मजबूत व्हायला लागले, मजबूत व्हायला लागले, एवढे गॅरंटी घ्यायला लागले भगवान परमात्मा. म्हणायचे काय गॅरंटी याची? इकडे या म्हणले, घ्या इकडे मडकं. मडकं घ्यायचे महाराज, भितडीवर आदळायचे. काय मडकं? आता मडकं फुटन का राहील? फुटन. पण भगवान परमात्म्याने घडलेले मडके महाराज ते. आणि इथं बसलेले सुद्धा सर्व कोणाचे मडके ते? कळतंय ना? हा, हे भगवान परमात्म्यानेच घडवलेले सर्व मडके.
वैष्णवांचा माल खरा, वैष्णवांचा माल खरा,
वैष्णवांचा माल खरा,
वैष्णवांचा माल खरा. चुर चुरा वस्तुशी वस्तुशी, चुर चुरा वस्तुशी, वैष्णवांचा माल खरा, वैष्णवांचा माल खरा.
वा वा.
ओ तुरा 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 वस्तुशी, वैष्णवांचा माल खरा, वैष्णवाचा माल
सर्व माल हा वैष्णवांचा आहे बर. चला, आणि घडलं असं, मडके बनवू लागले आणि एवढा धंदा चालू झाला महाराज, जोमात धंदा चालू झाला. जसं आमच्या साहेबाचा चालू आहे पुण्याला, तिकडे हे वातावरण चालू आहे साहेबाचं, पैशाला कमीच नाही कोणी. हा पाकिट भरपूर देते ती, काही अडचण नाही. म्हणले महाराज कीर्तन झाल्यावर तुम्हाला अजून वाढून देतेस काय. चला, तसं अवघडच आहे महाराज, पैशाचं लय अवघड काम, लोभ कामाचा नसतो लय. घडलं असं एकदा सांगतो 2 मिनिटात, जाऊ दे तिकडे, काय 5-10 मिनिट होईन इकडे तिकडे, त्याचं काय काम आहेत का तुम्हाला? काय नाही ना, चलून द्यायचं? बरं चलू द्या. घडलं असं आहे का महाराज, लोभ नसला पाहिजे माणसाला. महाराज तिकडं आपण आता नांदेड जिल्ह्यात तिकडं चांगलं परिस्थिती चांगली महाराज, आणि तिकडं परंपरा अशी, कीर्तन झालं की अशी खुर्ची आणतात महाराज सिस्टमवाल्याची बसवायला महाराजाला, ध्यानात राहू द्या. आणि बसवतात, आणि बसवल्याच्या नंतर महाराज पहिली पुरुषांची रांग येते मस्त. महाराज आल्याच्या नंतर कोणी 500 1000, हजारचे नाही बंद झाले, 2000 नोटा महाराज 200 100 चलतं ना असं. ह्या साहेबासारखे होते महाराज, पहिल्यांदाच आले की 500ची नोट ठेवली पायावर. आता मी उचलाव ना ती, लोभ लय बेकार हो. मला वाटलं ही जर 500 उचलले तर पुन्हा कोणी ठेवायचं नाही, म्हणून ती 500ची तशीच पायावर ठेवली. म्हणलं हिच्या नादाने 100 200 100 200 येते, मग उचललीच नाही ती, तशीच ठेवली. पुरुषाची रांग संपली आणि माझ्या माता मावल्याची चालू झाली. म्हातारी पहिल्या टप्पूलाच आली, काठी टेकेत काठी टेकेत, नात होता असा कड्याला. आणि आली महाराज, दर्शन घेतलं आणि माझं दर्शन घेतलं, नातवाचं मुंडकं आदळ माझ्या पार. म्हणले बाळ्या काय बघतो, उचल बाबाचा परसाद. उचलली 500ची नोट, म्हातारी गेली घेऊन, जीच गेली महाराज, तर अजून आली नाही. वाट बघतो मी कवा येते तिथं, असली इथं तर बघ कोणी समजा. चला, घडलं महाराज, धंदा चालू झाला, व्यवसाय चालू झाला. आणि महाराज एवढा धंदा जोरामध्ये चालू झाला. 7 महिने काम केलं. किती महिने? गोरोबा काकाची तर भगवान परमात्मा 7 महिने काम केलं. आणि इकडे साधू संतांनी विचार केला, सर्वांनी विचार केला, ओ टाळ थांबा ना, राहू द्या ना 5-10 मिनिटं. ते महत्व राहू दे, राहू दे, 2 मिनिटं राहू दे, काय झालं आपल्या कीर्तनात. आणि मग घडलं असं, ऐका ना, इकडे विचार केला सर्वांनी, म्हणले देव कुठं गेला, देव कुठं गेला. चौकशी अंत कळलं, गोरोबा काकाच्या घरी आला देव. आले महाराज सर्व साधू संत, ओ गोरोबा काका देव कुठं आहे? देव म्हणले हृदयामध्ये. आम्हाला काय माहिती देव कुठं आहे. देव अहो म्हणले 7 महिने झालं देव भगवान परमात्मा पंढरपुरामध्ये नाही, कुठे आहे? आम्हाला कळलं तुमच्या घरी आलाय म्हणून. गोरोबा काका म्हणले मला नाही माहित, कारण काय माहित होतं गोरोबा काकाला कोण आहे म्हणून. महाराज हा कुंभार आलेला होता पांडुरंग परमात्म्याच्या. आणि महाराज गोरोबा काकाने पाहिलं घरामध्ये तर भगवान परमात्मा नाही.
रुक्मिणी आई साहेब नाही आणि गाढव सुद्धा नाही. पाहिलं आणि पाहिल्याच्या नंतर डोळ्यामध्ये पाणी आलं आणि आल्याच्या नंतर काय करू लागले भगवान परमात्मा गोरोबा काका विवंचना करू लागले आणि रडू लागले. काय म्हणतात, अरे माझा पांडुरंग परमात्मा साक्षात घरामध्ये आला होता, माझ्याच्याने मला कळलं नाही, इतके दिवस काम केलं पण माझा विठ्ठल मला कळलं नाही.